महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजत असतानाच वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलंय. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपाचा अजून फॉर्म्युला ठरला नसून सर्वच मित्रपक्ष उमेदवारी मागतायत. पुरंदर तालुक्यातून पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांना उमेदवारी द्यावी व जाहीर करावी यासाठी पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या पत्रकार परिषदेमध्ये दुर्गाडे यांना उमेदवारी द्यावी असं जाहीर करण्यात आलंय. पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये दुर्गाडे यांचा वाढदिवस असून त्याबद्दल तालुक्यात नियोजन कसं असावं यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष वामन तात्या जगताप, पुरंदर राष्ट्रवादी अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद जगताप, पुरंदर राष्ट्रवादी युवक अध्यक्ष अमित झेंडे, पुरंदर महिला अध्यक्षा वंदना जगताप, विद्यार्थी अध्यक्ष संदेश पवार, राजेंद्र धुमाळ, पुणे जिल्हा राष्ट्रवादी महिला सेवा दल अध्यक्ष परवीन पानसरे, पुणे जिल्हा महिला उपाध्यक्षा प्रीती जगताप, पुरंदर उपाध्यक्ष नलिनीताई कामथे, सासवड शहर अध्यक्ष नीता सुभागडे यांच्याबरोबर पुरंदर अजितदादा पक्षाचे सर्वच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
या मीटिंगमध्ये सर्वानुमते असं ठरवण्यात आलं की आपण 30 तारखेला या ठिकाणी निर्धार मेळावा त्या ठिकाणी घेण्यात यावा आणि त्याप्रमाणे या ठिकाणी आपण निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्या निर्धार मेळाव्यासाठी आपण सर्वच स्तरातून, सर्वच भागातून त्या ठिकाणी लोक त्या मेळाव्यासाठी येणार आहेत. त्याचं नियोजन तसेच त्या ठिकाणी पुरंदर हवेलीची जागा ही महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावी अशा प्रकारची मागणी काल त्या सर्वानुमते तो एक ठराव या ठिकाणी मंजूर झालेला आहे. तसेच या ठिकाणी महायुतीतनं ती जागा राष्ट्रवादीला मिळाल्यानंतर त्या जागेसाठी पक्षाच्या वतीने डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर यांचं एकमेव नाव या ठिकाणी सर्वानुमते त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे 3 ठराव त्या ठिकाणी काल या ठिकाणी पक्षाच्या मीटिंगमध्ये करण्यात आलेले आहेत आणि त्याप्रमाणे येणारी विधानसभा असेल आणि विधानसभेमध्ये आपल्याला आपली ही पुरंदर हवेलीची जागा पक्षासाठी मिळावी अशा प्रकारे निर्धार हा सर्वच कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि ह्याचा सर्व लोकांच्यात जाऊन लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी या ठिकाणी मेळावा आयोजित करावा अशा प्रकारची विनंती सगळ्यांनी केल्यामुळे आपण त्या ठिकाणी 30 तारखेला सायंकाळी 5 वाजता आपले आचार्य अत्रे सभागृह या ठिकाणी आपण मेळावा आयोजित केलेला आहे आणि हा मेळावा त्या ठिकाणी त्यासाठी आपण राज्यातले मंत्री तसेच आपल्या युवकांचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी बोलवणार आहोत आणि तालुक्यातले सर्वच पदाधिकारी पक्षाचे या ठिकाणी या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी त्या पत्रकार परिषदेमध्ये या गोष्टीचा उल्लेख करावा आणि त्या गोष्टीने आपण ते सांगावं म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलवलं.
प्रतिनिधी, maharashtra news, Purandar.